नमस्कार, मी साताऱ्याहून आली. मी सरांकडे गेल्या दोन महिन्यापासून औषध घेतली. मला शुगर डिटेक्ट झाली होती इन the month May महिन्यात. शुगर अशी कळली की माझं वजन कमी झालं आणि शरीर सुकायला लागलं. सुकायला इन सेन्स माझीच मला हाडं लागायला लागली होती. तर सरांचा मला मी रील्स बघितले फेसबुकला आणि त्याच्यात त्यांची जी सांगण्याची पद्धत होती किंवा तुम्ही एखाद्या आजारावरती कशी मात करू शकता, हे एक दोन मिनिटातच मला पटलं त्यांचं की घरची औषधं प्लस ही औषधं घेऊन तुम्ही कसे रिकव्हर होऊ शकता. तर माझी अशी परिस्थिती होती की मी पाच पायऱ्या चढणं मला कठीण झालं होतं. म्हणजे असं व्हायचं की मला तर धरून न्यावं कोणीतरी. माझं वय वर्ष चाळीस आहे. भीती वाटली, वय चाळीसाव्या वर्षी आपल्याला शुगर झाली, आपण काय करणार. पण सरांचा तर दोन मिनिटाचा रील बघून मला इतकं मी पन्नास टक्के तिथं सिक्युअर झाली की चला ही ही अशी एक जागा आहे जिथे जाऊन आपण पटकन रिकव्हर होऊ शकतो. सरांचा नंबर मला सरांची अपॉइंटमेंट फर्स्ट अटेम्प्ट मध्ये मिळाली, तो सगळ्यात पहिला प्लस पॉईंट ठरला. आलो इथे, सरांना भेटलो. फक्त सरांनी नाडी बघून मला एका मिनिटात सांगितलं की तुला शुगर नाहीच आहे. पण थोडं सर म्हणले की आपण रिपोर्ट्स वरती पण जाऊया. सगळं झालं. त्यांनी मला एक महिन्याचं औषध दिलं. परत पंधरा दिवसांनी, एक महिन्याच्या ऐवजी त्यांनी मला सांगितलं की पंधरा दिवसात परत येऊन दाखव. आले, पुन्हा थोडासा जास्ती त्रास वाढायला लागला. म्हणजे मला थोडंसं करट आल्यासारखं झालं होतं, जे मला खूप खूप त्रास देत होतं. म्हणून म्हणले सर म्हणले की आपण अजून एक महिनाभर औषध घेऊ. सेकंड टाइमला सरांची भेट झाली नाही, पण दुसरे डॉक्टर त्यांना कन्सल्ट केलं, त्यांनी पण औषध दिली. करट पूर्णपणे गेले आणि माझे जे पाय दुखायचे, म्हणजे मला चालणंही असं मला असं वाटलं होतं की आता बहुतेक मी व्हीलचेअरवर बसेल, पण मला ते पूर्णपणे रिलीफ झालाय त्याचा पूर्णपणे. आणि जो कॉन्फिडन्स राहतो, मला तीन मुली आहेत, म्हणजे मला खूप भीती वाटली होती की शुगर झाली आता आपण म्हणजे. आणि शुगर अशी की मला फास्टिंग दोनशे नव्वद क्रॉस केलं होतं आणि खाण्याच्या नंतर चारशे ऐंशी क्रॉस केलं होतं. एवढी माझी शुगर हाय होती. म्हणजे डॉक्टरांनी मला जिथे मी ज्यांना कन्सल्ट केले ते म्हणले तुला कधीही शुगरचा स्ट्रोक येऊ शकतो, कधीही, म्हणजे झोपेत सुद्धा येऊ शकतो. तर त्याला हे करून मी इथे औषधे घेतली दोन महिने आणि मी ऑलमोस्ट एटी पर्सेंट मी मात केली माझ्या शुगरवरती आता दोन महिन्यात. आता सरांनाही सरांनी परत एकदा महिन्याभरांनी बोलवलं होतं, आता त्यांना कन्सल्ट करणार आहे आता येऊन. पण माझी अशी माझी अशी इच्छा आहे की जे कोण मला ऐकेल त्यांनी तुम्हाला कसलाही त्रास असेल तर एकदा सरांना येऊन भेटा, तोडकर संजीवनीला भेट द्या. आणि तुम्ही खूप आपण काय म्हणतो, मी म्हणत नाही की पहिल्या अटेम्प्टमध्येच तुम्ही शंभर टक्के बरे व्हाल, पण किमान पन्नास टक्के तरी तुम्ही तुमच्या आजारावरती मात कराल. हा माझा स्वतःचा वैयक्तिक. आणि इथं बसल्यावर ज्यावेळेस तुमच्या शेजारी पाजारी लोक बसतात ना, त्यावेळेस ते लोक तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मोटिवेशन देऊन जातात की आम्ही इथून बरे झालोय म्हणून. मी लास्ट टाइम एक आले होते, त्यावेळेस माझ्या शेजारी बुलढाण्याचे काका बसले होते, त्यांनी मला सांगितलं की मी फक्त रोज तीन टोमॅटो खाल्ले आणि सरांची औषधं खाल्ली तीन महिने, माझी शुगर पूर्णपणे संपली, मी फक्त सरांना भेटायला आलोय आता म्हणले.
त्यामुळे नक्की या, तुम्हाला खूप म्हणजे काय म्हणतो आपण, सर जे काही सांगतात ते म्हणजे तुम्हाला, म्हणजे मला पहिला भेटलेला डॉक्टर आहे जो परत म्हणतो की परत येऊ नका माझ्याकडे, नाहीतर आपण इतर कुठे डॉक्टर गेले डॉक्टर म्हणतात की परत या. तर फर्स्ट असे डॉक्टर आहेत म्हणजे माझ्या एक्सपिरियन्स चाळीस वर्षाच्या एक्सपिरियन्स मध्ये म्हणतात की परत माझ्याकडे येऊ नका. आणि मी खूप हॅपी आहे. आणि अगदीच पुन्हा जर माझ्या माझ्या घरात कुणाला काही त्रास झाला किंवा काय झालं तर मी नक्कीच तोडकरांनाच मी कन्सल्ट करणार. Thank you.